मध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. अ, खरं तर कामगार हा आपल्या जगण्याचा अविभाज्य घटक झालेला आहे. खरं तर कामगार सुखी तर अ, गाव सुखी, राज्य सुखी आणि राष्ट्र सुखी. पण याच कामगारांची आगतिकता आज आपल्याला वेळोवेळी विविध ठिकाणी पाहायला मिळते. सामाजिक कार्यकर्ते गणेश वाघमारे यांचं रयत क्रांती जनरल कामगार अ, संघटना आहे. नमस्कार गणेश.
नमस्कार. चा मुद्दा कामगारांचे प्रश्न आणि कामगारांचं होणारं आर्थिक शोषण, त्यांची होणारी पिळवणूक आणि कामगार कायदे असताना देखील आजच्या परिस्थितीत कामगार हा कसा देशोधडीला लावला जातोय आणि कामगारांच्या न्याय हक्कासाठी आम्ही सातत्यानं अ, संघटना म्हणून सातत्यानं कायदेशीर मार्गानं, लोकशाही मार्गानं अ, <clears throat> प्रशासनासोबत, संबंधित ठेकेदारांसोबत जे भांडतोय आणि कामगार आयुक्तालयात सहाय्यक कामगार आयुक्त आहेत त्यांच्याबरोबर.
शेतकरी हा आपला पोशिंदा आहे, जगाचा पोशिंदा आहे, तसं कामगार हा सगळ्या अर्थव्यवस्थेचा पोशिंदा आहे. या कामगारांची विश विशेषतः विविध ठिकाणी पिळवणूक होताना दिसते. किमान कामगार वेतन कायद्याचं कुठेही पालन होत नाही. आज कामगारांचं शोषण होत आहे. नेमक्या पद्धतीनं आपण कामगारांसाठी काम करताय, काय काय पद्धतीनं शोषण होतं आहे किंवा कशा पद्धतीनं शोषण होतं आहे, या संदर्भात काय सांगाल?
एकतर अ, <clears throat> या देशामध्ये हा देश म्हणजे कुठलीही व्यवस्था, ती व्यवस्था खऱ्या अर्थानं चालवायचं काम जर कोण करत असेल तर तो कामगार वर्ग आहे. आणि अण्णाभाऊ साठे म्हणतात की ही पृथ्वी शेषनागाच्या मस्तकावर तरलेली नाही, तर ती इथल्या गरीब कष्टकरी शेतकरी यांच्या तळहातावर, कारण श्रमिकांच्या तळहातावर ही पृथ्वी तरलेली आहे आणि म्हणून ती आज शाबूत आहे. इथला कामगार हा मग तो ड्रायव्हर असेल, तो झाडू मारणारा असेल, तो एखाद्या कंपनीत काम करणारा असेल, वेग धुणंभांडी करणारी आमची महिला ताई असेल, सगळ्या शेतात राबणारा आमचा शेतकरी असेल, रस्त्यावरती रस्ता करणारा असेल, बिल्डिंग बांधणारा असेल, सगळ्याच प्रकारचे कामगार, हेच कामगार हा देश चालवतात.
म्हणजे सर्व प्रकारचे कामगार. नाही, नगरपालिकेच्या अनुषंगानं तुमचा नेमका मुद्दा काय होता?
सातारा नगरपालिकेमध्येच फक्त नाही तर आपले तिथं जे ज्या काही खाजगी आस्थापन आहेत, शासकीय आस्थापन आहेत, त्या सगळ्याच ठिकाणी कंत्राटी कामगार जे काम करतायत त्या कंत्राटी कामगारांना किमान वेतननुसार अकुशल कामगार, कुशल कामगार आणि अर्धकुशल कामगार असे तीन वेगवेगळे प्रकार असतात.
हां,
त्याच्यामध्ये सातारा नगरपालिका ज्या वर्गामध्ये मोडते मग त्यामध्ये अ, ब, क, ड असे जे काही प्रकार आहेत त्यामध्ये इथला जो काही किमान वेतनचा दर आहे अकुशल कामगारांना तो चोवीस हजार रुपये पाचशे, चोवीस हजार चारशे ते पाचशे रुपये आहे. मागचे तीन वर्ष आम्ही भांडतोय की कंत्राटी कामगार आणि परमनंट कामगारांना पण सुविधा मिळायला पाहिजे, पण कंत्राटी कामगारांना का फोकस करतोय आम्ही, कारण त्यांना आवाजच नाही, बोलायला कोण नाही त्यांच्या बाजूनं.
बरोबर आहे.
त्यांच्यावर म्हणजे चोवीस हजार पाचशे रुपये पेमेंट आहे, पण देताना संबंधित व्यक्ती किंवा संबंधित ठेकेदार किती देत आहेत तर त्यांना आठ हजार नऊ हजार पगार देत आहेत. म्हणजे चोवीस हजार पगार कुठं आणि आठ हजार नऊ हजार पगार कुठं. त्या लोकांना म्हणजे ह्यामध्ये फक्त महिला नाही, कंत्राटी कर्मचारी सगळ्याच प्रकारचे, त्या लोकांना हातावरती आठ नऊ हजार रुपये द्यायचे.
सर्व प्रकारचे कामगार
पी एफ भरला तर भरला, नाही तर पी एफ भरायचा नाही, पी एफचे पैसे तसेच हे करायचे. मग ते एवढं पी एफ नाही, बोनस नाही दिला जात वेळच्या वेळेला, दिवाळीला. म्हणजे वर्षभर जे कामगार काम करतात त्यांना वर्षभर तुमच्याकडे प्रामाणिकपणे काम केलं, तुमची जबाबदारी दायित्व पण नाही की त्याला दिवाळीचा बोनस त्याला दिला पाहिजे का.
जो आहे किमान कंत्राटी कायदा किंवा किमान कंत्राटी वेतन जे दिलं जातं हे कशा पद्धतीने आता दिलं जात आहे?
कंत्राटी कामगार कायदा एकोणीसशे सत्तर, त्यामध्ये नियमन आणि निर्मूलन असा तो एक भाग आहे. त्याच्यानंतर भविष्य निर्वाह निधी आणि विविध तरतुदी एकोणीसशे बावन्नचा कायदा आहे आणि पेमेंट बोनस ॲक्ट एकोणीसशे पासष्टचा आहे. आता हे तीन कायदे सगळ्याच कामगारांना आणि परव कंत्राटी कामगारांना कंत्राटी कायदा लागू होतो. बाकी पी एफचा कायदा आणि बोनस कायदा हा सरसकट सगळ्या कामगारांना लागू होतो. म्हणजे किमान तीस दिवस आणि त्यापेक्षा जास्त काळ एखादा कामगार एखाद्या आस्थापनेमध्ये एखाद्या ठिकाणी काम करत असेल तर त्याला हे सगळे कायदे लागू होतात. आता हे सगळे कायदे लागू होत असताना आमच्याकडे सातारा जिल्ह्यातल्या सातारा शहरातल्या समजा नगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल किंवा इतर आस्थापना असतील, जिथं शासकीय आस्थापना आपण म्हणतोय, त्या आस्थापनामध्ये जवळजवळ एक एक दोन दोन दहा दहा पंधरा पंधरा वर्ष काम केलेली कर्मचारी आहेत.
कर्मचारी
त्यांना किमान वेतननुसार मागच्या तीन वर्षापूर्वी पाच आणि सहा हजार पेमेंट मिळत होतं. म्हणजे किमान वेतनचा दर काय आहे आणि पगार किती मिळतोय, पी एफ मिळत नव्हता, बोनस मिळत नव्हता. आपण सातत्यानं आंदोलन मोर्चे करून ते मिळायला लागलं. पण आम्हाला तीन वर्षात असे अनुभव आले की कंत्राटी कामगार हा कंत्राटी कामगार आहे ना, त्याला सिक्युरिटी नाही आहे.
बरोबर
जरी कायदे त्याच्या बाजूने असले तरी त्यानं पगार मागितला आणि पगार मागितला म्हणून ठेकेदार काय करतोय, हा कामगार लय बोलतोय, हा कामगार लय शहाणपणा करतोय, मग त्याला काहीतरी कारणं काढायची आणि कामावरून काढून टाकायचा. म्हणजे त्यानं त्याच्या हक्काचं मागितलं तरी त्याला कामावरून काढून टाकायचं, त्यानं बोनस मागितला तरी त्याला धमकी द्यायची, कामावरून काढायची. अशा प्रकारचे सर्रास प्रकार घडतात. हे अधिकाऱ्यांना माहिती असतं, पण अधिकारी ठेकेदार यांच्या संगनमतानं कामगारांचं शोषण होतं आणि हे शोषण होऊ नये, एक चांगली व्यवस्था, चांगलं सुरक्षित वातावरण आणि कायदे जे काय आहेत कामगारांचे त्या कायद्यानुसार कामगारांना सुविधा मिळाल्या पाहिजेत, ही भूमिका घेऊन संघटना कामगार म्हणून आम्ही काम करतोय.
सातारा नगरपालिका ही नागरिकांची हक्काची, त्यांना त्यांच्या न्याय हक्का सेवा सुविधा पुरवणारी एक शासकीय संस्था आहे की जिला आपण नागरी सुरक्षा संस्था असं म्हणतो. खरं तर या नागरी सुरक्षा सेवा संस्थामध्ये कंत्राटी कर्मचाऱ्यांना काम दिलं जातं, त्यांच्याकडून चांगल्या कामाची अपेक्षा बाळगली जाते, नागरिकांचा रोष कर्मचाऱ्यांवरती येतो. या अनुषंगाने त्यांच्या काय समस्यांचा खरंच तुम्हाला वेळोवेळी निदर्शनास येतात?
एकतर कामगारांचं आरोग्य तपासणी झाली पाहिजे. कामगार कुठं काम करतोय, त्याचा विमा आहे का, तो रस्त्यावर काम करत असेल, उद्या ॲक्सिडेंट झाला, त्याची जीवितहानी झाली, त्याचा ॲक्सिडेंट झाला, त्याच्यामध्ये कायम अपंगत्व आलं तर कंत्राटी कामगाराला जर अपंगत्व आलं, त्याचा नि समजा काय झालं, ॲक्सिडेंटली डेथ झाली, त्याला काहीच सिक्युरिटी नाही, त्याचा विमा पण काढला जात नाही.
हम्म. हम्म.
म्हणजे उद्या जाऊन तो आजारी पडला तर आम्ही आता नगरपालिकेत झेडपीमध्ये बघितलं की विमा पण नाही आहे. म्हणजे संबंधित ठेकेदार त्यांना विम्याचं कार्ड पण देत नाही, कुठल्या दवाखान्यात ॲडमिट व्हायचं. कंत्राटी कर्मचाऱ्यांना ई एस I सीचा तो पॉलिसी असते आणि मग तिथे त्या दवाखान्यात जाऊन ट्रीटमेंट घ्यायची असते. पण आज आम्ही बघतोय किमान सातारा नगरपालिका शहराच्या अनुषंगाने आपण बोलू, अडीचशे कर्मचारी जवळजवळ आहेत कंत्राटी कर्मचारी. किती जणांना माहिती आहे की त्यांच्यासाठी विमा ठेकेदारांनी काढला आणि किती ठेकेदारांनी विमा दिलाय हे अधिकाऱ्यांना पण माहीत नाहीये.
पण हे पाहण्याचं हे पाहण्याचं दायित्व नेमकं कोणाचं आहे?
संबंधित अधिकाऱ्यांचं, विभाग प्रमुखांचे, पण विभाग प्रमुख म्हणतात ते ठेकेदारांचं आहे आणि ह्या दोघांच्या खेळामध्ये कामगारांचं होणारं नुकसान हे खूप मोठं आहे.
खरं तर आता आसमानी संकट आलेलं आहे महाराष्ट्रावरती. खरं तर शेतकरी हतबल ठरलेला आहे आणि त्याला मदत मिळवताना प्रशासन देखील प्रयत्न करते. आपल्या सगळ्यांची ती जबाबदारी आहे. एकूणच यंदाची दिवाळी गोड व्हावी, किमान शेतकऱ्यांच्या सोबत कामगार वर्ग जो खरं तर राष्ट्राचा मूळ आधार आहे, या अनुषंगाने तुम्ही काय नेमकं तुमची भूमिका आहे किंवा काय तुम्ही प्रशासनाला सूचना करू इच्छिता?
नाही, प्रशासनाला आता मी सांगू इच्छितो, महाराष्ट्रभर सगळ्या विविध संघटनेच्या माध्यमातून आमची कामं सुरू आहेत. मी ज्या शहरामध्ये राहतो तिथल्या कामगारांचं दायित्व आणि तिथल्या कामगारांची जबाबदारी म्हणून, कारण त्या कामगारांना आवाज नाही. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधानाच्या माध्यमातून आणि कामगार कायदे करून या कामगारांना सुरक्षा प्रदान केली, त्यांचे हक्क प्रदान केले, संविधानाच्या माध्यमातून हक्क दिले. पण आज इथली व्यवस्थाच इतकी गडबडल्यासारखी आहे की व्यवस्था आणि व्यवस्थेतले अधिकारी आणि ठेकेदार संगनमतानं कामगारांचं जर शोषण करणार असतील, याचं एक उत्तम म्हणजे मी तुम्हाला एक पत्र मी आणले ते दाखवतो. म्हणजे तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला माननीय मुख्याधिकारी अभिजित बापट साहेब यांच्या सहीनी सगळ्या ठेकेदारांना नोटिसा काढलेल्या आहेत की काम ठीक आहे, या नोटीस आहेत की किमान वेतन कायद्यानुसार पगार दिला पाहिजे, पाच ते दहा तारखेच्या आत पाच तारखेला खात्यावर जमा केला पाहिजे, पी एफ जमा झाला पाहिजे आणि दिवाळी बोनस दिला पाहिजे, सुविधा सामग्री दिली पाहिजे.
त्या काय आहेत नोटिसा नेमक्या?
यातलं दोन दोन तीन तीन महिने पगार होत नाहीत. आता हे ठेकेदारांना माहीत नाही आहे का?
पण ही नोटीस कधी इश्यू केली?
ही नोटीस तेरा आठला इश्यू केले आणि आपण जूनमध्ये त्यांना पत्र दिलं होतं. आता दिवाळी बोनस जर आमच्या कंत्राटी कर्मचाऱ्यांना जे <clears throat> वेगवेगळ्या विभागांमध्ये काम करतायत, आरोग्य, वृक्ष, अतिक्रमण, सगळ्या आस्थापनांमध्ये, जिल्हा परिषद असेल, सिव्हिल असेल, सातारा नगरपालिका असेल, इथं काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना दिवाळी बोनस दिवाळीच्या आधी दहा दिवस जर नाहीतर मग असं होईल, ठेके फक्त हे नावाला आपली पत्र द्यायची बापट साहेबांनी, मुख्याधिकाऱ्यांनी किंवा सीईओंनी, आणि ठेकेदारांनी ती पत्र कचऱ्याच्या डब्यात टाकायची, त्याला काय गांभीर्याने घ्यायचं नाही.
म्हणजे सर्व आस्थापनांमधले. हा,
म्हणजे बापट साहेबांचा आदेश पण कचऱ्याच्या टोपलीत टाकायचा ठेकेदारांनी. असं जर असेल तर मग मात्र हे खूप गंभीर प्रकरण आहे.
गणेश, तुम्ही खरं तर आरोप करताय, मात्र मला असं म्हणायचंय की मुळात आत्ता या कंत्राटी कर्मचाऱ्यांना नेमक्या पद्धतीनं ज्या उपाययोजना व्हायला पाहिजे, जसं तुम्ही दिवाळी बोनसचा मुद्दा काढलात, जर समजा ह्या गोष्टींचं पालन संबंधित कंत्राटदारांनी केलं नाही कामगारांच्या प्र प्रती, तर नेमकं काय त्यांच्यावरती म्हणजे कायदेशीर कारवाई होऊ शकते?
मला कंत्राटी कामगार किंवा परमनंट कामगार हे कुठल्याही आस्थापनेमध्ये, खाजगी शासकीय आस्थापनेमध्ये काम करत असतील तर त्यांना दिवाळी बोनससारखी सुविधा हे कामगार कायद्यानुसार दिली पाहिजे. बोनस ॲक्ट एकोणीसशे पासष्टनुसार त्यांना ती दिली गेली पाहिजे किंवा किमान वेतन कायद्यानुसार पेमेंट मिळालं पाहिजे, पी एफ मिळाला पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजे. आणि त्या जर गोष्टी होत नसतील आणि उद्या जाऊन आम्ही नगरपालिकेला ह्या पत्राचा संदर्भ देऊन जर मुख्याधिकाऱ्यांना आम्ही माहिती मागितली आणि त्या माहितीमध्ये दिवाळी बोनस ऑनलाईन खात्यावर जमा झाला नाही असं आम्हाला कळालं, दोन दोन तीन तीन महिने पगार होत नाही खात्यावर असं आम्हाला कळालं, तर मग कामगारांना या सगळ्या गोष्टी कायद्यानुसार जर नगरपालिकेनं लक्ष देऊन, कारण प्रायमरी एम्प्लॉयर नगरपालिका आहे, मुख्याधिकारी आहेत, सातारा नगरपालिका आहे आणि आपल्या सातारा नगरपालिकेचं नाव लौकिक आहे, शंभर वर्ष पूर्ण झालेले आहेत. आणि जर ठेकेदारांनी दिलं नाही, कारण प्रायमरी एम्प्लॉयर तेच, सेकंड एम्प्लॉयर ठेकेदार आहेत, जर त्यांनी नियमांचं पालन केलं नाही तर मात्र आम्हाला कामगार जे काय आहे आयुक्त त्यांच्याकडे जावं लागेल. त्याचबरोबर अनुसूचित जाती आयोग, महिला आयोग आणि कामगार आयोगाकडे जाऊन आमची तक्रार दाखल करावी लागेल. आणि मी विनंती करतो माननीय मुख्यमंत्र्यांना, कारण आत्ताच्या अधिवेशनामध्ये सात नाशिक महानगरपालिकेच्या कंत्राटी कामगारांचा विषय एका आमदारांनी, महिला आमदारांनी तो मांडला, पण एवढं होऊन सुद्धा महाराष्ट्रामध्ये काय परिस्थिती आहे, कामगारांचं होणारं शोषण होतंय. म्हणजे एका बाजूला माननीय पंतप्रधान साहेब, देशाचे पंतप्रधान म्हणतात की भ्रष्टाचार मुक्त भारत, पण इथे एवढं मोठं कामगारांचं शोषण होतंय, हाही एक भ्रष्टाचार आहे. तर त्याच्यावरती शासनानं आणि राज्यकर्त्यांनी पण वचक ठेवला पाहिजे.
आज जगाचा पोशिंदा शेतकरी राजा हतबल ठरलेला आहे. त्याच प्रकारे अर्थव्यवस्थेचा मह महत्त्वपूर्ण असलेला कणा हा कामगार तो देखील आज देशोधडीला लागतोय की काय अशा पद्धतीचं चित्र आहे. खाजगीकरणाच्या एकूणच सगळ्या व्यापामध्ये या कामगारांचं होत असलेलं शोषण या संदर्भात आवाज कोणीतरी उठवला पाहिजे. नुसता आवाज उठवून चालणार नाही, तर संविधानिक पद्धतीचा अवलंबही वेळोवेळी केला पाहिजे. याच अनुषंगानं खरं खरं तर हा चर्चेचा उहापोह होता. सातारा नगरपालिका असेल किंवा सातारा जिल्ह्यातील सर्वच आस्थापना असेल, या आस्थापनात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना, विशेषतः कामगार वर्गाला यंदाची दिवाळी गोड व्हावी हाच खरं तर यामागचा सगळा उहापोह होता, या चर्चेचा सूर होता. गणेश वाघमारे यांनी अत्यंत निर्भीडपणानं आणि सडेतोड अशी भूमिका मांडलेली आहे. संबंधित नगरपालिकेचे मुख्याधिकारी अभिजित बापट यांनी पत्र दिलेलं आहे आणि सर्व अ, ठेकेदारांना सूचित केलेलं आहे नोटिसा बजावून की यंदाच्या वर्षीची दिवाळी होत असताना सर्व काम कर्मचाऱ्यांना, कामगारांना त्यांचे दिवाळी बोनस मिळाला पाहिजे आणि ज्या नियम आणि अटींचं पालन करायचं आहे ते झालं पाहिजे. जर हे झालं नाही तर अ, गणेश वाघमारे यांची जी संघटना आहे, रयत क्रांती जनरल कामगार संघटना आहे, याच्या वतीनं येत्या काळात या संदर्भात कामगार न्यायालयच नव्हे तर महाराष्ट्र राज्यातल्या ज्या ज्या कामगारांच्या संबंधित यंत्रणांचं कामकाज करणारे अ, महनीय व्यक्ती आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचला पोहोचणार आहेत आणि निश्चितच या प्रश्नाला अखेरपर्यंत तडीस नेण्यासाठी न्यायाच्या भूमिकेत राहणार आहेत. हीच खरं तर या मागची त्यांची भूमिका होती. आज त्यांनी आपल्याला त्यांचा अमूल्य वेळ दिलात, आपल्याशी संवाद साधलात, त्याबद्दल गणेश वाघमारे यांचं पुन्हा एकदा गुरुच्या गप्पांमध्ये आभार.